आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मेहनतीला सलाम करण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित वार्षिक सत्यमेव जयते फार्मर कप पुरस्कार सोहळा पुण्याच्या बालेवाडीतील क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉल इथं आज संपन्न झाला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्र मणि यांचा यथोचित गौरव करण्यात आला आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राज्यभरातील 4360 शेतकरी गटांचा तसंच कृषी क्षेत्रातील शास्त्रज्ञांचा विशेष सन्मान करण्यात आला. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, पाणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमिर खान आणि किरण राव, मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित भटकळ, सह्याद्री ॲग्रोचे विलास शिंदे आदींची विशेष उपस्थिती होती. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग दिल्ली यांच्या अंतर्गत मान्यताप्राप्त basic course in medical education प्रशिक्षण कार्यशाळा 19 ते 21 मार्च दरम्यान परभणी मेडिकल कॉलेज इथं राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग दिल्ली यांच्या सूक्ष्म मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा यशस्वीपणे संपन्न झाली. या कार्यशाळेत एकूण 30 वैद्यकीय शाखातील विविध प्रकारच्या डॉक्टर्सना प्रशिक्षण देण्यात आलं. कार्यशाळेच्या प्रमुख अध्यक्ष म्हणून परभणी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी मार्गदर्शन केलं, तर राष्ट्रीय वैद्यकीय शिक्षणाच्या डॉक्टर अश्विनी या निरीक्षक म्हणून उपस्थित होत्या. परभणी येथील विज्ञान संकुलात शनिवारी सायंकाळी 5 वाजता गोष्टरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. ग्रामीण भागातील मुलांना वाचन लेखनाची गोडी लागावी म्हणून त्यांच्यासाठी बालसाहित्यातील गोष्टी सादर करण्यात आल्या. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. पहिली ते चौथीसाठी हक्कांचा पूल तर पाचवी ते आठवीसाठी पेरू ही गोष्ट नाट्यरूपानं सादर करण्यात आली. यावेळी गोष्टरंग टीमचं फरोज सचिन चिंचोलकर, सायली जोशी, गणेश वसावे, क्वेस्टचे सचिन वीर, सुनील शनवारे यांच्यासह उद्यान विभागाचे प्राचार्य खंदारे, परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे doctor Rameshwar Naik, doctor Pratap Patil, doctor Jagdish Naik, doctor Ranjit Lad, doctor Bahubali Limbalkar, Ashok Lad, Balaji Damuke, Baban Awhad आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये राज्यस्तरीय टेकविंच 2025 हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागातील विभाग प्रमुख यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अध्यक्षस्थानी स्थानिक विकास समितीचे अध्यक्ष दत्तात्रय आंबोरे हे होते. यावेळी प्राध्यापक सरोजकुमार भोसले, रमेश शेरे, संचालक आनंद पाथरीकर, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक रणखांब यांची उपस्थिती होती.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देत शहीद झालेल्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना शहीद दिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार माधव पोथीकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नायब तहसीलदार मिलिंद शिनगारे, सहाय्यक महसूल अधिकारी पठाण आबेद, महसूल सहाय्यक जगदीश दुधारे, विश्वनाथ कनके, रोहित जयस्वाल यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Homeopathic Academy of Research and Charity संस्थेनं आज 23 मार्च रोजी पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक येथील रत्नमाला यादव या निराधार ताईला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून उषा शिलाई मशीन व एक महिना पुरेल इतकं जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक येथील निराधार घटस्फोटित महिला रत्नमाला आनंदराव यादव ही बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये माहेरी दारिद्र्याशी दोन हात करत मोलमजुरी करून जगण्याचा प्रयत्न करते. तसंच आपल्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च देखील त्या भागवत आहेत. HRC संस्थेनं केलेल्या मदतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत मुकुंद कुलथे, अमर सोवितकर, मिनल मोहन, अर्पणा आयथळ या दात्यांनी त्याला सहभाग दिला. यावेळी HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्रकाश दुबे, नरहरी मुटकुळे, लक्ष्मण झिंजान, भारत शिंदे यांच्यासह गावातील नागरिकांची उपस्थिती होती. सेलू शहरातल्या नूतन विद्यालय परिसरातील हनुमानगडी या ठिकाणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा व गुरुवर्य श्री संत नथुराम बाबा केहाळकर यांची पुण्यतिथी तपपूर्ती सोहळ्यानिमित्त सेलू शहरासह परिसरातील भाविकांसाठी नागपूर येथील रामकथा प्रवक्ते रामायणाचार्य हरिभक्त पारायण श्री रामराव महाराज ढोक यांच्या सुमधुर वाणीतून संगीत तुलसी रामकथेचं आयोजन सेलू तालुक्याचे भूमिपुत्र पिंपरी खुर्द येथील उद्योजक RB Ghodke यांनी केले. ही संगीत तुलसी रामकथा 25 मार्च ते 30 मार्च दरम्यान दररोज सायंकाळी 6 ते 9 या वेळात होणार आहे. याचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या कार्यालयात आज शहीद दिनानिमित्तानं शहीद भगतसिंग, राजगुरू सुखदेव यांच्या प्रतिमेला शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले.
यावेळी रामेश्वर कुलकर्णी, उमेश जाधव देशमुख, केशव पैके, गौतम वडमारे, सुरेश कदम, सुनंदा शेटे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातील श्री क्षेत्र त्रिधारा इथं श्रीदेव ओंकारनाथ भगवान यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त 16 मार्च ते 23 मार्च दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. देव ओंकारनाथ भगवान यांचा पुण्यतिथी सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली. श्री क्षेत्र त्रिधारा इथं परमपूज्य श्री देव ओंकारनाथ भगवान यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कथेचं निरूपण हरिभक्तपरायण बाळूगुरू आसोलेकर यांनी केलं. या सोहळ्यानिमित्त पहाटे 4 ते 6 काकडा, 6 ते 7 देवाची आरती, सकाळी 7 ते 11 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 1 ते 4 भागवत कथा, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन व जागर आदी दैनंदिन कार्यक्रम संपन्न झाले. भागवत कथेचं निरूपण हरिभक्तपरायण बाळूगुरू आसोलेकर यांनी केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.